नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. जम्मू काश्मीर येथील पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ कल्याण वास्तु विशारद संघटनेकडून निषेध. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आवारात केला निषेध. काळे कपडे परिधान करून वास्तुविशारद निषेधार्थ सहभागी. वास्तुविशारद संघटनेसह कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे टाउन प्लॅनिंगचे अधिकारी
देखील निषेध नोंदवण्यासाठी उतरले रस्त्यावर. निषेधाच्या माध्यमातून आतंकवाद्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी. आर्किटेक्ट केशव चिकोडी यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की, आज आम्ही इथे टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट सोबत निषेध व्यक्त करतोय. जे 26 बांधव आपले पहलगाम हल्ल्यामध्ये मारले गेले, ज्या आतंकवाद्यांनी त्यांच्यावर हल्ला केलेला आहे, त्या सगळ्यांचा आम्ही आज काळे कपडे घालून निषेध व्यक्त करतो. त्याचबरोबर आम्ही आज भारत सरकारला विनंती करतो की लवकरात लवकर या आतंकवाद्यांच्या विरोधात कठोर कारवाई करण्यात यावी आणि ज्या निष्पाप 26 जणांचा बळी घेतलेला आहे त्यांना न्याय मिळावा अशी विनंती करतो आणि आमच्या निष्पाप बांधवांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
नमस्कार, मी आर्किटेक्ट केशव चिकोडी, कल्याण डोंबिवली सेंटरचा मी चेअरमन आहे सध्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्टचा. आणि आज इथे आम्ही टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट बरोबर जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी उभे राहिलेलो आहोत. जे 26 लोक आपले बांधव मारले गेले पहलगाममध्ये, जम्मू काश्मीरमध्ये, जे एक निष्पाप आणि निहत्ते हात लोकांवरती टेररिस्टने अटॅक केला आहे, यांच्या जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी आज आम्ही इथे उभे आहोत. आम्ही सगळ्यांनी आज काळे कपडे आणि काळ्या पट्ट्या बांधलेल्या आहेत या गोष्टीचा निषेध व्यक्त करायला. त्याचबरोबर आम्ही भारत सरकारला विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर या आतंकवाद्यांविरुद्ध कारवाई करावी, कठोर कारवाई करावी आणि यांना आपल्या जे बिचारे 26 जण गेलेत त्यांना जस्टिस मिळावा ही विनंती आहे. आणि त्या सगळ्या 26 जणांना आम्ही विनम्र अभिवादन करतो आणि श्रद्धांजली वाहतो. यासाठी आज आम्ही सगळीकडे उभे राहिलेलो आहोत. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.